मायबापो, अष्टभैरव अष्टभैरव नावाच्या आठ देवता आहेत. कराळी, विक्राळी, उमापती, पशुपती, सदाशिव, ब्रह्मा, विष्णू, महादेव अशी त्यांची नावे आहेत. तर परमेश्वरानं प्रपंच हा त्यांच्या स्वाधीन केलेला आहे. पाच भूत आणि तीन गुण आहेत. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, रज, तम, सत्व. आठ भैरवाच्या स्वाधीन आठ भूत परमेश्वरानं केलेले आहेत. तर कराळीच्या स्वाधीन पृथ्वी केली आहे, विक्राळीच्या स्वाधीन आप केला आहे आणि कराळी विक्राळी उमापतीच्या स्वाधीन तेज केलेलं आहे. कराळी विक्राळी उमापती पशुपतीच्या स्वाधीन वायू केलेला आहे आणि सदाशिवच्या स्वाधीन वायू आकाश केलेलं आहे. आणि ब्रह्माच्या स्वाधीन रजोगुण आहे, विष्णूच्या स्वाधीन सतोगुण आहे आणि महादेवाच्या स्वाधीन तमोगुण आहे. असा प्रपंच भैरव स्वरूपी निधिरूपानं असतो. तर असा हा प्रपंच, तर प्रपंच म्हणजे तीन गुण जे आहेत ते आपल्याला आपल्या शरीरामध्ये बांधून टाकतात. मायेनं आपल्याला आपल्या शरीरामध्ये जीवात्म्याला तीन गुणानं बांधून टाकलेलं आहे. रज, तम, सत्व ह्या तीन गुणानं, आणि त्या तीन गुणानं आपण कार्य करत असतो. तर त्यापैकी जो त्या त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, सत्वम रज तम इति गुणा प्रकृती संभवा निबधनंती महाबाहो देही देही नमव्ययम. सत्वम, रज आणि तम ह्या तीन गुणानं आपल्याला ह्या प्रकृतीमध्ये प्रकृतीनं आपल्याला ह्या शरीरात बांधलेलं आहे आणि आपण त्या प्रकृतीच्या गुणानुसारच काम कर्म करत असतो. तर असं आपल्याला बांधलेलं आहे. तर कसं बांधलेलं आहे हे आपण उद्याच्या पाठात बघू. तोपर्यंत मायबापो तुम्ही ह्या आपल्या गीता चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि विनामूल्य पुण्य म्हणजे बिना सायासाचं पुण्य आपल्या पदरी पाडून घ्या, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. आता उद्या भेटूया आपण ठीक नऊ वाजता. तोपर्यंत दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.